आरोग्यपूर्ण जीवनाचे रहस्य
गप्पातून जाणून घेऊया.
प्रत्येकजण म्हणेल, हुआ क्या है, काय झालंय काय? नमस्कार, मी आहे डॉक्टर Suvrata Gharge. डॉक्टर म्हणजे मेडिकल नाही, सोशल मधली डॉक्टर. माझा बिझनेसचं टॅगलाईन काय आहे? Sharing is caring. आपल्या एनर्जीमधला, उत्साहामधला, समवयस्क लोकांच्या मधला फरक जो आहे, आपण रोज उठून जे पुढे जायचा विचार करतो, त्या आरोग्यपूर्ण जीवनाचे रहस्य आपण म्हणतो ना, एखाद्यावर खूप प्रेम करतो त्यावेळेला की आतड तुटतं ग त्याच्यासाठी.
गप्पातून जाणून घेऊया.
त्यामुळे आज आपण जे बोलणार आहोत ते आपल्याला आपल्या स्वतःच्या आतड्याची काळजी घेण्यासाठी. आपल्या आजीसुद्धा काय करायच्या, बरं नाही म्हटलं की पहिले शौचाला झाली का बरोबर, हो की नाही? मी तुम्हा सगळ्यांशी शेअर करू इच्छिते. काय होतं की आपली जोपर्यंत पचन संस्था व्यवस्थित चालत नाही तोपर्यंत सगळ्या त्याच्याशी संस्था, अगदी तुमची रक्ताभिसरणाची असू दे, तुमची ब्रेन नर्वस सिस्टम असू दे, सगळ्या गोष्टीवर. म्हणजे काय की आपलं जर पोट साफ नाही झालं, आपल्या आतड्यांची आपण काळजी नाही घेतली तर काय होतं, मन चिडचिडं होतं, आपल्याला काही सुचत नाही, दिवसाची सुरुवात खराब होते. आणि त्यासाठी आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर की नक्की माझ्या पोटाची कोठ्याची धारणा कशी आहे. म्हणजे आजीला माहीत असायचं की प्रत्येकाची आपल्या नातवंडांची, मुलांची धारणा पोटाची कोठ्याची कशी आहे. तर आपणही ते ओळखायला शिकलं पाहिजे. लहान बाळ असतं ना, ते कसं दूध पितं शू करतं, दूध पितं शी करतं, म्हणजे त्याचा कोठा सतत क्लिअर होत असतो. असा लहान बाळासारखा जेव्हा कोठा असतो ना, त्यावेळेला त्याच्या आतमधले जे विलाय म्हणून असतात ना, ते असे असे चलनवलन करत असतात आणि म्हणून ते आपली पचनक्रिया व्यवस्थित होत राहते. आता आपण काय करतो, कामाच्या वेळेला वेळ नसतो, आपण काय शौचास फार तर फार एकच्या ऐवजी दोनदा जाऊ, पण अधिक वेळा जर आपलं पोट कोठा साफ केला, ऊर्जेवरती एनर्जीवरती जो परिणाम दिसून येतो ना, खरोखर प्रत्येकजण म्हणेल हुआ क्या है, काय झालंय काय, अरे आत्ता तू ऐकलं तू आजारी होती आणि आता कुठून आलं हे बळ? हे बळ येतं आमच्या फॉरेव्हर लिव्हिंग प्रॉडक्ट्सच्या aloevera जेलनी आम्हाला खूप फायदा झालेला आहे की पोटाच्या आत, आतड्यांच्या आत कशी साफसफाई करायला आपलं aloevera gel उपयुक्त पडतं. बऱ्याच जणांनी ह्याचा फायदा घेतला आहे, कारण बाकीची जरी औषध पाणी तुम्ही घेतलं तरी औषधातनं मिळणारे जी तत्त्व आहेत, औषधी तत्त्व, आणि जेवणातनं मिळणारी जी पौष्टिक तत्त्व आहेत ती रक्तामध्ये पोहोचायला अडथळा कुठे असतो, तर आपले जे आतले आतड्यातले विलय आहेत ते पचन कसं बरं होणार, तर ते हळूहळू जेव्हा आपण aloevera gel घ्यायला लागतो त्यावेळेला इथून इथून सगळं साफसफाई मोहीम चालू करतात आणि मग ते हळूहळू हलायला लागतं आणि छानपैकी स्मूथ पचनक्रिया झाली, तुम्हाला हवं असलेली एनर्जी, हवं असलेलं वजन म्हणजे नको असलेलं वजन जातं आणि आपल्या आतड्यांमध्ये जे मित्र जीवाणू असतात त्यांना टिकवून ठेवून त्यांचं कार्य जास्त चांगलं करण्यासाठी कॅटलिस्टचं काम करतं हे aloevera gel. आणि नुसतंच aloevera gel असं नाही हो, आपण पूर्वीसुद्धा घेतलेले बाकीच्या पण वस्तू आपल्याला आजीच्या बटव्यातल्या उपयोगी पडतात. फॉरेव्हर लिव्हिंग प्रॉडक्ट्सच्या ह्या कंपनीच्या aloevera जेलमध्ये फायदा असा आहे, खात्रीशीररित्या तुम्हाला परिणाम देणारा आहे, इफेक्टिव्ह रिझल्ट गिव्हिंग प्रॉडक्ट आहे आणि पूर्ण नॅचरल ऑर्गॅनिक आहे. ती शेतच स्वतःची आहेत, शेतामधनं काढतात हातानी आणि धुवून ते मग प्रोसेस करतात. त्या प्रोसेसचं तर पेटंट मिळालेलं आहे कंपनीला, त्याच्यामुळे plant to product to you म्हणजे जे झाडापासून तुमचं प्रॉडक्ट बनतं तो गर स्टॅबिलाइज केला जातो आणि त्यामुळे जसं गुणकारी त्या वनस्पतीच्या आत असतं तशाच त्या ॲलो बार्बाडेन्सिस मिलरच्या कोरफडीतून जी काय सगळे फायदे, सगळे पौष्टिक तत्व, व्हिटॅमिन्स, मिनरल्स, सगळं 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 तुमच्यासाठी पौष्टिक जे आहे, पोषक वातावरण तुमच्या आतड्यांमधलं तयार राहावं आणि तुम्हाला जसं प्रेम वाटतं आप स्वतःच्या मुलांबद्दल, आतडे पोट तिडकीने आपण बोलतो आतडे, तशाचप्रमाणे आम्ही आमच्या फॉरेव्हर लिव्हिंग प्रॉडक्ट्सच्या aloevera जेलबद्दल सांगतो, कारण हे इतकं गुणकारी आहे की शेअरिंग is caring आणि this is a business of blessings, म्हणजे हा आशीर्वादांचा बिझनेस आहे. कोणा एखाद्या व्यक्तीला आपण सांगितलं आणि त्यांना त्याच्यातनं निश्चितपणे बरं वाटलं की तो म्हणणार, अरे वा, काय दिलं सुंदर प्रॉडक्ट, मला खूप बरं वाटलं. हेच तर हवं आहे आपल्याला.
हा काही उपचार नाही आहे, कुठच्याही प्रकारचा आपलं तुमच्या चालू असलेल्या ट्रीटमेंटला हा पर्याय नाही आहे, परंतु जे तुम्हाला सपोर्ट लागतो, सप्लिमेंट लागतो, त्या प्रकारे तुम्हाला तुमच्या उपाययोजनेला मदत करणारा, सहाय्य करणारा असा हा हा प्रयोग करा. रोज नियमित सेवन करा. कारण आमच्या या बिझनेस ऑफ ब्लेसिंग्सचे तत्व असं सुद्धा सांगतं की तुम्ही पहिले विकत घ्या ते प्रॉडक्ट, फुकट मिळालेल्याची किंमत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही ते स्वतः वापरा, त्याचे फायदे अनुभवा आणि मग फायदे अनुभवल्यावरती आपण नॅचरली स्वाभाविकपणे इतरांना सांगतो. नाही का, आपण आत्ता नाचगं घुमा बघितला तर दहा जणींना सांगितला, परत कुठे झिम्मा बघितला तर आपण सांगतो. ह्या चांगल्या ज्या गोष्टी आपल्याला इतरांना सांगाव्याशा वाटतात तेच आमच्या बिझनेसचा पाया आहे आणि तेच तुम्हाला मी सांगत आहे की शेअर करा, इतरांना, स्वतःला फायदा घ्या, इतरांना फायदा होऊ द्या आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना भरपूर आशीर्वाद मिळू द्या. एकदम हेल्दी करण्यासाठी, एकदम आरोग्यपूर्ण करण्यासाठी हा एक मोठा भाग आहे फॉरेव्हर लिव्हिंग प्रॉडक्ट्सच्या aloevera जेलचे नियमित सेवन करणे.